हदगाव हिमायतनगर विधानसभेमध्ये नव्यानं काम करणारे तरुण नेतृत्व पुढे येत आहे. भारतीय जनता पक्षाची ताकद वाढवायची असेल तर तरुण नेतृत्वाला संधी देऊन यावेळी नवी क्रांती घडवून आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवर भाजपचा झेंडा फडकवणार आहे, असं प्रतिपादन राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकराव चव्हाण यांनी यावेळी केलंय.
वाकळे येथील भारतीय जनता पार्टी हदगाव पूर्व मंडळाचे तालुका अध्यक्ष भागवत देवस्कर यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये पदाधिकारी मेळाव्यात बोलताना आपलं मत व्यक्त केलं. यावेळी मेळाव्याला प्रमुख पाहुणे म्हणून उमरखेडचे आमदार किसनराव वानखेडे, किनवटचे आमदार भीमराव केराम, माजी आमदार तथा शहर जिल्हाध्यक्ष अमरनाथ राजूरकर, नांदेड उत्तर जिल्हा अध्यक्ष किशोर देशमुख, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती संजय लहानकर, किशोर हदगाव पश्चिम महामंडळाचे अध्यक्ष सूर्यकांत हनवते, बाळा पाटील, माजी तालुका अध्यक्ष तातेराव वाकोडे, गजानन सायळ, बाळूभाऊ देशमुख, आयोजक तथा भाजपचे तालुका अध्यक्ष भागवत देवस्कर आदींची यावेळी व्यासपीठावर उपस्थिती होती. पुढे बोलताना अशोकराव चव्हाण म्हणाले की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वामध्ये सर्वांगीण विकासाची घोडदौड जोरदार सुरू असून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागण्याचं आवाहन करत निवडणुकीचे रणशिंग फुंकले. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद निवडणुकींच्या अनुषंगानं कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्यामध्ये उत्साह निर्माण करण्यासाठी झंझावती दौरा केला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भाजपचा झेंडा फडकवण्याचा आहे, त्यासाठी कार्यकर्त्यांनी कंबर कसून कामाला लागलं पाहिजे असं आवाहन देखील चव्हाण यांनी केलं आहे. Balasaheb Khanzode, MCN news, Hadgaon, Nanded.